आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
चला जाणून घेऊया पाण्यावर चालणारी चक्कीचं राज. छत्रपती संभाजीनगर पूर्व औरंगाबाद म्हणून ओळखले जाणारे प्रसिद्ध शहर. शहराच्या मध्यभागी असणारे पानचक्की कोणी वसवली? पूर्वी या शहरात सुफी संत हजरत बाबा शहा मुसाफिर राहत होते आणि ते भिक्षा मागून आणलेले अन्न या पाण्यावर चालणाऱ्या चक्कीमध्ये दळून गोरगरिबांसाठी भंडारा करायचे. या परिसरातच एक अद्भुत चमत्कारी वडाचे झाड आहे. त्या झाडाचे एक वेगळेच महत्त्व आहे. हे झाड 600 वर्षापूर्वीचे असून या झाडाच्या पारंब्या इकडे तिकडे न जाता सरळ झाडाच्या मुळाशी चिटकून झाडाच्या मूळ स्वरूपात येऊन झाडाला मजबूती देत आहेत. चला तर जाणून घेऊया या अनादीन कालापासून चालत आलेली आटाचक्की आणि 600 वर्षापूर्वीचे वडाचे झाड ही काल्पनिक नसून मुघल साम्राज्य आणि महाराष्ट्र राज्य ते प्रतीक आहे. या शहरांमध्ये एक अद्भुत कलाकृती उभारून आग्र्यातील बनवलेले ताजमहालाचे स्वरूप बीबी का मकबरा हे या शहरामध्ये आहे. या मकबऱ्याला मुघल बादशाह औरंगजेबने आपल्या बायकोच्या आठवणीत निर्माण केले होते. औरंगजेबने आपली प्रिय पत्नी दिलराज बानो बेगम हिच्या आठवणीत हुबेहूब ताजमहल बनवले आणि त्याला नाव दिले बीबी का मकबरा. चला आपणही बघूया यापूर्वीच्या औरंगाबाद, सध्याचे छत्रपती संभाजीनगर स्थित अद्भुत पर्यटन स्थळ, पाण्यावर चालणारी चक्की, 400 वर्षापूर्वीचे वडाचे झाड आणि बीबी का मकबरा.
चक्की पवन चक्की नाही. पवन म्हणजे वारा. पानचक्की 1744 मध्ये कंप्लीट तयार झाली. 1744. हजरत बाबाशाह मुसाफिर त्यांनी केलं. हे कोणी राजा महाराजा नाही होते, हे संत होते. हा वडाचं झाड आहे 600 वर्ष जुनं. बाबा या झाडाखाली बसून या पाणीचा चमत्कार दाखवला. हे पाणी 6 किलोमीटर जटवाडा म्हणून डोंगरा आहे. बीबीचा मकबरा बघितलं, त्याच्या पुढून पाणी आणलं. कसं आणलं? पहिल्या काळामध्ये लोखंडाची पाईपलाईन नाही होती, यामुळं माती और चुन्याची पाईपलाईन टाकून जमिनीमधून खोदून पाणी आणलं. ग्रॅव्हिटी, सायफन. ते जटवाडा म्हणून डोंगर आहे.
कुठला तलाव होता? तलाव कुठला?
सायफन पद्धतीनं पाणी आणलं. जिथून जो पाणी येतं ते हाय लेवल, हा लो लेवल. ओके. पूर्वी दळण हाताने करत होते ना, 100 किलोचा कोणी करू शकत नाही. यामुळं पाण्यावर चालणारी चक्की केली आहे. एक फॅन आहे, फॅनवर पाणी पडलं, फॅन फिरतं, वरती जात आहे ते फिरतं, त्याच्यावर 160 किलो दळण होतो पर डे.
तो दळण होतो, कोणी करण मोटरनं होत नाही, पाण्याच्या प्रेशरनं होतो. हा पाणी जो आणलं, पीठ दळणासाठी आणलं.
पीठ.
हा, ते दळपासाठी.
दळप दळप. दळण. पानचक्की कोणी राजा महाराजासाठी नाही केलं ना औरंगजेबासाठी नाही केलं. बाबा होते संत, यांना कोणी गहू ज्वारी देत होतं, त्याला दळण करून गरीबाला भंडारा करत होतो. जसं साईबाबा होते ना, तसं गरीबाला जेवण करत
हा.
मग ते पीठ त्याच्यावर चालायचं.
होते हे. हा, दाखवतो.
ह्याच्यावरच.
हे बाबा भंडारा करत होते.
हा.
आता तुम्ही सगळे विचार करा, आर्टिफिशियल राहिलं, मोटर राहिलं, पाणी ओव्हरफ्लो होतो का? हे नैसर्गिक पाणी, पूर्ण पाणी हे वाहून जातं,
नाही.
हम्म.
वेस्ट होतं. त्यांना प्रश्न विचारणार ना, हे बघता ना तुम्ही
हा.
हा, पाणी पडतंय.
बरोबर, हे पाणी येत नाही, याला म्हणतात ग्राउंड लेवल.
हा.
ग्राउंड लेवल
लेवल.
हा.
या भिंतीची हाईट
हा.
सेम आलं ना.
हा. हा.
हा जटवाडा म्हणून डोंगर आहे, त्या डोंगराला खोदलं, पाणीचे झरणे भेटले.
हा.
हा.
त्या झरण्याला एका विहिरीमध्ये जमा केलं, चांगल्या वेल, तिथून पाईपलाईन टाकून वॉटर चेंबर
हा.
300 वर्ष आधी हा?
हाय लेवल, हे लो लेवल पाणी आणलं.
हा. हा. हा.
सायफन, पाणी असं चढतं, असं येतं, असं जमा होतं, असं चढतं, असं येतं.
हा. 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 हा.
1 2 3 पिल्लर पार करून पाणी असं चढायला,
हा.
अर्ध पाणी इकडं पडतं, अर्ध पाणी फॅनवर.
अच्छा, म्हणजे लागेल तेवढंच फॅनला
फॅनवर.
हा,
जातंय,
हा.
पूर्वीच्या काळामध्ये हे पूर्ण पाणी इकडे येत होतं, बरोबर.
बाकीचं पाणी बाहेर. हा.
हे स्पीडने फिरत होतं.
हा.
हे टुरिस्टसाठी वॉटरफॉल केलं, दोन्हीकडे डिवाइड केलं.
हा.
हा हा हा.
आता तुम्ही मला हे सांगा, ही पाईपलाईन या भिंतीमध्ये आणलं तर काय होणार?
डायरेक्ट आणलं असतं
हो,
डायरेक्ट तिकडे असतं तर ते फुटून गेलं असतं, कधी काय
तर भिंत फुटली असती.
Pressure pressure.
नुकसान झालं असतं.
आता ही पाईपलाईन इथं आणलं
नाही, लाईट लागली असतं, लाईट
हा.
ना, हे भिंत तुटणार.
लागली असती.
हा.
पाण्याच्या प्रेशर कमी करायसाठी हे पिलर टाकलेले.
प्रेशर ना. हा.
पाईपलाईन इतकी मोठी आहे, तुम्ही घोड्यावर बसून चलू शकतो, आतमधून चलू शकतो, बाईक चलू शकतो, 20 फूट आतमध्ये जमिनीच्या.
हा. अरे, एवढी मोठी व्यास आहे. हा. हा.
केवढी मोठी पाईपलाईन आहे ते.
हा, आता माझ्या हाताकडे बघा, जिथून स्टार्ट झाली पाईपलाईन एवढी आहे, स्टार्ट झाली,
आणि ते हा. हा. हा.
यानी कमी कमी होणार तर प्रेशर तर भेटणार की नाही,
हा. हा.
हा हा नक्कीच.
आहे की नाही?
लहान लहान हे त्या लिकेज वगैरे काही झाली नाही अजूनपर्यंत.
20 फूट आतमधून काय असं लिकेज? तुम्ही हे म्हणा की बिल्डिंग कसं बांधले असेल, बांधलं बी तर 5 फूट 10 फूट पाया खोदणार, 15 फूट 20 तर 5 फूट तो आतमध्ये राहणार.
हा. हा. हा.
शंका.
हा.
यांचं नाव इंजिनियर साहेब महमूद आर्किटेक्ट.
हा.
ही समाधी बघता ना, इंजिनियर साहेब महमूद आर्किटेक्ट.
हा. हा. हा.
अमरावती शहर पता है ना, अमरावती, त्यांचे राजा होते नवाब, त्या बाबांचे भक्त झाले.
हा. हा. त्यांच्यावर. हा. हा.
यांची पूर्ण स्वतःची जायदाद विकून 1744 मध्ये ही पानचक्की तयार केली.
अरे कमाल.
आतमध्ये मामा भाच्याची दर्गा आहे, मामाच्या कृपानं पाणी येतं.
हं. हं.
हे बाबा 3 वेळा यात्रा पायी पायी हज गेले मक्कामध्ये, 3 बार पैदल हज करे.
चालेल. हं.
मनामध्ये इच्छा करून जा पूर्ण होतं. हे बाबा ब्रह्मचारी.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.